भंडारदरा धरण व पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून भात शेतीच्या कामांना वेग आला आहे. रिंगरोडवरील मुदखेल, कोळटेंभे, रतनवाडी, साम्राद, घाटघर, उडदावणे, पांजरे, मुर्शेद, भंडारदरा, शेंडी परिसरात ओढे, नाले, नद्या वाहू लागले असून डोंगर दऱ्या कड्या कपारीवरून छोटे मोठे धबधबे वाहू लागले आहेत. पर्यटकांची गर्दी या भागात वाढत असतानाच दुसरीकडे आदिवासी भात शेतीच्या कामात व्यस्त आहेत. रोप लावणे, गाळ करणे आदी करतानाचे चित्र या भागात पाहायला मिळत आहे. आज दिनांकसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
भात टाकायचं, मग ते उतारलं एक महिन्यानंतर लागवड चालू होणार.
हं. हं. हं.
आणि दिपावलीला त्या
हं.
कापायचं.
कापायचं.
म्हणजे आपले ही सात जूनला सुरू झाला ना, तर मग रोपं टाकून द्यायची.
हां. हं.
हा, मग ते एक महिन्यानंतर
हं. हं.
लावायची.
हं. हं.
ते जेव्हा दिपाच्या नंतर कापायची.
हं.
इंद्रायणी, जय श्रीराम.
हं. हं.
हा, तर काय काय करत हा बात आपली सुंदर,
हं. हं.
काय आपली पूनम,
हं.
एवढंच राहत.